नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आठवा CPC update. कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा 14,000 ते 19,000 रुपयांची होणार वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक स्वागतार्ह घटना म्हणून आठव्या वेतन आयोग मोठ्या प्रमाणात पगारवाढीची शिफारस करण्याची शक्यता आहे. सुरुवातीच्या संकेतानुसार कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात 14,000 ते 19,000 रुपयांची वाढ होऊ शकते. भविष्यात लागू होऊ शकणारा हा अपेक्षित बदल सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये चांगली आर्थिक स्थिरतेसाठी नवीन आशा निर्माण करणार आहे. नवीन वेतन आयोगाबद्दलची सर्वात मोठी चर्चा म्हणजे मूळ वेतनातील संभाव्य वाढीभोवती फिरत आहे. जर अंमलबजावणी झालीच तर नवीन फिटमेंट फॅक्टर 3.68पर्यंत सुधारित केला जाऊ शकतो, ज्यामुळे विविध स्तरावर मूळ वेतनात मोठी वाढ दिसून येणार आहे. या आयोगाचा कुणाला फायदा होणार? चला तर पाहूया. आठव्या वेतन आयोगाचा परिणाम दूरगामी असणार आहे, ज्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा समावेश असणार आहे. या वेतन आयोगाचा लाभ हा सरकारी कर्मचारी, ज्यामध्ये गट अ, ब आणि क असणार आहे. याशिवाय संरक्षण कर्मचारी, ज्यामध्ये सेना, नौदल आणि हवाई दल समावेशित असणार आहे. सशस्त्र पोलीस दल, रेल्वे कर्मचारी, शिवाय केंद्र सरकार अंतर्गत निवृत्त पेन्शनधारक, याशिवाय सरकारकडून निधी मिळविणाऱ्या स्वायत्त संस्था यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे.